Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटण काढून हॉटेल स्टाईल भाजी बनवणार आहोत. हे वाटण तुम्ही आठवडाभर किंवा 15 दिवस देखील ठेवू शकता आणि खूपच सोपी पद्धत आहे. आणि जर एकदा हे वाटण तुम्ही काढून ठेवलं तर रोजच हॉटेल स्टाईल भाजी घरात खायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे गॅसवरती एक खोलगटी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला अगदी अर्धा पळी इतपत घालायचं आहे. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे इथे मी अशा पद्धतीने कट करून घेतले आहेत. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठेही नाही. तर ते कांदे आपल्याला तेलावरती हलकेसे असे फ्राय करायचे आहे. कांदा परतताना गॅस आपल्याला थोडासा फास्टच ठेवायचा आहे. आता कांदा हलकासा परतत आला की यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. तर 2 छोट्या आकाराचे टोमॅटो होते ते इथे मी वापरलेले आहेत. टोमॅटो आपल्याला इथे लालच वापरायचे आहेत, कच्चे टोमॅटो वापरू नका, त्यामुळे भाजीला इतकी चांगली चव येत नाही आणि रंग देखील येणार नाही. टोमॅटो देखील आपल्याला मऊ होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा आपल्याला फास्ट गॅसवरतीच परतायचा आहे. आता यामध्ये 8 ते 9 लसूण पाकळ्या मी इथे सोलून घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्या स्टेजला अद्रक देखील वापरू शकता. कोणतंही जास्तीचं सामान लागणार नाही. आपण इथे दह्याचा किंवा तेजपत्ता किंवा खडे मसाले कोणत्याही गोष्टीचा वापर करणार नाही, तरीसुद्धा अगदी हॉटेल स्टाईल आपली भाजी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कशा पद्धतीने बनवायची, कशा पद्धतीने फोडणी द्यायची ते देखील इथे मी सांगणार आहे. आता जो मसाला परतून झाला होता तो आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे त्याची मी. त्याच कढईमध्ये 2.5 पळी इतपत मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहेत आणि काही सुके मसाले घेतलेले आहेत. तर 1 मोठा चमचा इथे मी किचन किंग मसाला, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा धना पावडर, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आणि पनीरचा मिक्स व्हेज मसाला घेतलेला आहे मी. तुम्ही तो स्किप केला तरी देखील चालेल. आता हे मसाले आपण तेलामध्ये टाकून फ्राय करून घेऊया आणि वरनं थोडीशी कोथिंबीर देखील घालूया. तेलामध्ये अशा पद्धतीने कोथिंबीर घातली की त्याचा फ्लेवर खूप छान असा उतरला जातो भाजीमध्ये. आता जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. वाटण आपल्याला अगदी पेस्ट करायची आहे, जास्त ओबडधोबड असं वाटू नका, अगदी फाईन पेस्ट करा आणि पाणी न टाकताच हे वाटण वाटायचं आहे, कारण की कांदा आणि टोमॅटो हा ओलसर असतो, त्यामुळे पाणी न टाकताच इथे वाटण वाटून घ्यायचं होतं.
थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ग्रेव्ही आपण 2 मिनटं तेलावरती फ्राय करून घेऊया. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. त्याच्यामुळे भाजीला रंग देखील खूप छान येतो आणि मसाल्यांचा फ्लेवर छान उतरला जातो भाजीमध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकता रंग खूप छान आलेला आहे भाजीला. अशाच पद्धतीने आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही तुम्ही मशरूमच्या भाजीला, पनीरच्या भाजीला, छोले किंवा राजमा कोणत्याही भाजीला वापरू शकता. आता लागेल इतपत पाणी घालून घेऊया. तर इथे मी 1 ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत दाटसर किंवा घट्टसर ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी किंवा जास्त करू शकता. इथे मी फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे आणि पनीरचे छोटे छोटे ट्यूब्स करून घेतलेले आहेत. आता ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि झाकण ठेवून एक 8 ते 9 मिनटं भाजी मंद गॅसवरती शिजून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनटातच इथे भाजी आपली शिजली जाते. तुम्ही जर इथे ताजा मटार वापरत असाल तर जास्त टाईम लागू शकतो, पण इथे मी फ्रोझन वाटाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीला रंग देखील खूप छान आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की भाजी करून बघा, अगदी हॉटेल स्टाईल होते. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा नानबरोबर कशाबरोबर देखील खाऊ शकता, खूपच चविष्ट लागते. तर आजची ही झटपट अशी पनीर वाटाण्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.